नमस्कार मंडळी, मी अजिता. आज आपण जातो आहोत जयगडजवळील कराटेश्वर या मंदिरात. चला तर मग येताना माझ्यासोबत. हे मंदिराचं प्रवेशद्वार आहे आणि इथून खाली बघा ते देऊळ दिसत आहे. मी माझ्या मागच्या ब्लॉगमध्ये म्हटलं होतं, नाचण्याची देवी मी तुम्हाला दाखवत असताना, की पुरातन मंदिरं आजकाल खूप कमी पाहायला मिळतात आणि या देवळांमध्ये ना एक वेगळीच शांती भाव असतो आणि तिथे आपल्याला ना वेगळ्या लहरी मिळतात. या वातावरणामध्ये आपण धुंद होऊन जातो, सुखावतो, शांती मिळते. निसर्गाच्या सानिध्यामध्ये असणारं हे देऊळ कराटेश्वर शंकराचं देऊळ आहे. याची खासियत माहीत आहे का तुम्हाला? इथे देवळाजवळ गोड्या पाण्याची विहीर आहे. खाली गेलं की गोमुख आहे, ज्यामधून गंगा येते वर्षभर, आणि अगदी लागून समुद्र आहे खाऱ्या पाण्याचा. विशाल समुद्रातील खारटपणा या पाण्यावर जराही इफेक्ट करू शकत नाही. किती महती आहे या मंदिराची. एका बाजूला असणारं हे मंदिर शांततेने परिपूर्ण आहे, ना गर्दी ना गोंगाट. समोरून एक कपल येत आहे.
हे कपल आलं आहे, आपण त्यांना मंदिराविषयी विचारूया.
हॅलो.
तुम्ही नेहमी येता या मंदिरात?
हो, कारण आमचं हे कुलदैवत आहे, त्यामुळे येतो आम्ही इथे.
दर्शनाला येता?
हां, दर्शनाला येतो.
सर, हे देऊळ कसं वाटतं तुम्हाला इथे?
अतिशय प्रसन्न.
आणि
आमचे मी लहान असल्यापासून इथे येतो, कारण आमचं कुलदैवत असल्यामुळे इथे वर्षातनं पाच सहा वेळा तरी फेरी होतेच.
बरोबर होतेच. छान. जुन्या पद्धतीची देवळं खूप कमी दिसतात आणि त्याच्यामुळे अशा देवळांबद्दल आपल्याला जरा जास्त आकर्षण असतं.
नक्कीच, नक्की.
बरोबर ना? Thank you.
Sir आणि मॅडमनी खूप छान माहिती आपल्याला दिली. चला तर मग आपण देवळाच्या साईडला. घंटानाद ऐकूनच प्रसन्न वाटलं. आतमध्ये तेथील पुजारी काका स्तोत्र म्हणत होते. ही पिंडी, याचं महत्त्व आपल्याला पुजारी काका आता लवकरच सांगणार आहेत. नमस्कार. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. शंकराची पिंडी आली की या मूर्त्या हव्यातच. चला काकांशी बोलू.
नमस्कार काका. नमस्कार. पुजारी आहेत, काकांशी मी बोलते आहे, काकांना विनंती करते. काका प्लीज बोला.
हे शिवलिंग आहे, स्वयंभू आहे. ह्या ठिकाणी एक ब्राह्मणाची गाय दूध देणारी होती. ती दूध मालकाला घरी द्यायची नाही. ते दूध कुठे जातं ते बघायला तो मालक तिच्या मागून इकडे आला.
तेव्हा समजलं इथे शिवलिंग आहे.
अरे वा.
हे शिवलिंग स्वयंभू आहे.
अच्छा.
जे पाचशे वर्षा म्हणजे पांडव काल पांडवांच्या काळातलं हे मंदिर आहे.
ओ my God. अच्छा.
आणि त्याच्यानंतर या मंदिराचा जीर्णोद्धार झाला.
अच्छा, ओके. खूप चांगली माहिती दिलात काका.
काकांनी खूप छान माहिती दिली मनापासून. काकांना थोडा ऐकण्याचा प्रॉब्लेम आहे, पण तरीही त्यांनी समजून घेऊन व्यवस्थित मला समजून सांगितलं. इथे अभिषेकही केला जातो, काका करून देतात. बघा ना देऊळ आहे तसं त्यांनी त्याची निगराणी ठेवली आहे, त्याचा मेंटेनन्स खूप छान ठेवला आहे. खूप छान वाटत होतं. पताका आजकाल पाहायला मिळतात का आपल्याला कुठे? पण हे गावातीलच देऊळ हे सर्व दर्शवू शकतं. हां, नंदी शिवशंकरांच्या समोर तो हवाच की. आणि हे बाहेर असणारे दीपस्तंभ, आवारसुद्धा स्वच्छ सुंदर ठेवलं होतं, परिसर स्वच्छ होता. त्रिपुरी पौर्णिमेला हा परिसर कसला उजळून टाकत असेल दीपस्तंभ. एकोणीसशे सत्तर सालात बांधकाम केलेलं आहे.
इथून अगदी समुद्र व्यवस्थित दिसतो आहे. असा पूर्ण समुद्र या देवळाच्या अगदी साईडला आहे.
फक्त कल्पना करा, इतकं साधं देऊळ आहे, त्याच्या भोवतीचं आवार आणि त्या आवारामधून आपल्याला विस्तीर्ण विशाल समुद्र दिसतो आहे. ही वेळ किती सुंदर जात असेल ना प्रत्येकाची इथे आल्यावर. हे जुनं बांधकाम पूर्वीच्या काळचं, कसले दगड वापरलेले आहेत आणि किती भव्य भव्यता आहे त्यामध्ये. इथून थोडं पुढे गेलं,
या साईडहून हे एक गणपतीचं देऊळ आहे.
ते सुद्धा तेव्हापासूनच तसंच त्याचा मेंटेनन्स छान ठेवून ठेवला आहे. आता आपण एका सॉलिड ठिकाणी जातो आहोत की जिथून आपल्याला पूर्ण समुद्र दिसणार आहे. या पायऱ्या, अशा पायऱ्या आपल्याला तीन चार ठिकाणी लागतात बरं का. असं उतरत जायचं आणि उतरताना आपली दृष्टी असते ती पूर्ण या समुद्रावरच. तो कधी एकदा दिसतो आहे स्पॉट असं आपल्याला झालेलं असतं. या पायऱ्यासुद्धा व्यवस्थित बांधकाम आहे हा, व्यवस्थित आपल्याला उतरता येतात. अगदी चिंचोळी आहे, छोटी आहे असं अजिबात नाही. ज्येष्ठ नागरिकसुद्धा इथून खाली व्यवस्थित जाऊ शकतात. पहा काय दिसतं आहे, काय नजारा आहे. मला खूप घाई झाली होती हे सर्व कधी आपण पाहू.
आहा हा, नादखुळा. बघा समोर तिकडे ब्रेकवॉटर आहे, नारळांची झाडं आणि अगदी इथेच बाजूला जे मी तुम्हाला म्हटलं ना गोमुख आणि त्यामधून गंगा. इथून दादा जात होते.
दादा भेटले आहेत, ते माहिती सांगत आहेत. दादा, तुमचं नाव?
वामन शांताराम मेणे.
इथेच राहता का?
हा, इथेच राहतो या गावातले.
आणि तुम्ही या गंगेविषयी काय सांगाल?
ही गंगा आहे आमची वर्षभर वर्षभर पण आपली ही गंगा आहे.
अच्छा, वर्षभर पाणी असतं.
हा ही. हा, वर्षभर चालू असतं, कंटिन्यू चालू.
खूप छान, खूप छान. ओके दादा, thank you.
हां.
दादांनी खूप अभिमानाने माहिती सांगितली, छान वाटलं. मी खूप वर्षाने इथे परत आले होते, त्यामुळे मला काही नवीन गोष्टीसुद्धा तिथले बदल दिसत होते. आपल्याकडे पाहुणे आले किंवा आपल्याला कंटाळा आला तर या ठिकाणी येऊन शांत निवांत बसायचं आणि ह्या सृष्टीचा आनंद घ्यायचा. हे बघा ना, झाडाने स्वतःला कसं करून घेतलं आहे. एखादी मोठी खिडकी असावी आणि त्यामधून आपण समुद्र पाहतो आहोत. चला तर मग आता निघायची वेळ झाली. विस्तीर्ण समुद्रकिनारा, डोंगरदऱ्या यांनी वेढलेलं हे देऊळ आणि हा नजारा पाहण्यासाठी तुम्ही नक्की या. तुम्हाला खूप सुंदर वाटेल याची खात्री मी देते तुम्हाला. आम्ही कोकणची माणसं असं सर्व अभिमानाने सांगतच असतो बरं का. चला तर मग, thank you, thank you so much.